मंद्रुप येथील महात्मा फुले विद्यालयात शिक्षक पालक सहविचार सभा संपन्न पालकांनी आपल्या मुलांची मैत्री करावी शेख यांचे प्रतिपादन महाराष्ट्रात मागच्या काही दिवसांपूर्वी घडलेल्या बदलापूरच्या घटनेमुळे महाराष्ट्रातील सर्व शाळा महाविद्यालय सतर्क झाले आहेत व शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करण्यासाठी शिक्षक पालक सहविचार सभेच्या माध्यमातून समिती गठीत करण्यात आली आहे या समितीमध्ये अध्यक्ष म्हणून स्वतः प्राचार्य आणि उपाध्यक्ष म्हणून पालकांमधून सुनील भनमाने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली यावेळी अनेक समस्या बाबतीत शिक्षक आणि पालकांमध्ये चर्चा झाली यावेळी माजी विद्यार्थी पत्रकार मोहम्मद शेख यांनी महात्मा फुले विद्यालय मंद्रुख ही शाळा एक आदर्श अशी शाळा आहे माजी प्राचार्य विश्रांत गायकवाड आणि त्यांचा शिक्षक श्राप या शाळेतील शिस्त आणि सीसीटीव्ही विद्यार्थ्यांना अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून दिले आणि आज महात्मा फुले विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची मागणी वाढत आहे चांगले शिक्षक आहेतच पालकांनी आपली जबाबदारी ओळखून मुलांची मैत्री करावी त्यांच्यावर बारकाईने निरीक्षण करावे आपला मुलगा मुलगी यांच्याशी सुसंवाद साधावा शाळेमध्ये थोडाफार अभ्यासात कमी असेल तरीही चालेल पण त्यांना चांगले संस्कार मिळणे आणि ते भविष्यात आदर्श व्यक्ती बनावे असे मत शेख यांनी मांडले ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी शिक्षकांशी समाज ताकद काढत डॉक्टर अब्दुल कलाम सांगतात मी जरी एवढा मोठा शास्त्रज्ञ झालो जर मला शास्त्रज्ञ म्हणून जर ओळखत असेल तरी तुम्ही मला शिक्षक म्हणून वळखा शिक्षक हे घडवणारा एक कारखाना आहे एक फॅक्टरी आहे हवी पिढी देशामध्ये आपले जगामध्ये असते ते हवी पिढी एक साधन एक व्यवस्था आहे आपण खरं म्हणजे आता पहिल्यांदाच सगळ्यांना सांगायला आपण आलोच आलो

अरविंद फुले यांच्या विचारांची आपल्या हे राजकारण न करता तरी शाळा उभा केलेला आहे मैत्री करायची पालकांना आपण त्याचे विद्यार्थी सगळे काही शिक्षक माझे गुरु आहेत शिकवलेले अजून माझे भाव शाळेमध्ये शिकतात दरम्यान मुलं असतात अजूनही घामुळं आहेत ते आपल्या

आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा